समोर असताना मी तिथे सरपंच बसलेलो आहे. त्यानंतर जो झालेला विकास आहे तो मला सर्वांना सांगायची गरज नाही. प्रत्येकजण त्याच रस्त्याने येत आहेत, प्रत्येकजण त्याच प्रकाशात येत आहेत, प्रत्येक आपल्या परिसरातील नागरिक सुद्धा तेच पाणी पित आहेत. त्यामुळं की इथे मी काय केलंय ते सर्वांना जगजाहीर आहे. आणि विकासात दृष्टिकोन पंचक्रोशीत म्हणजे मी घेण्यापेक्षा सर्व लोकच पंचक्रोशीत माझं नाव घेतात का कशा पद्धतीने विकास केला. दुसरी गोष्ट राहिला की विरोधकांचा आरोपांचं खंडन. त्या अगोदर एक मी गोष्ट सांगू इच्छितो सर्व पत्रकार बंधूंना की एस टी स्टँड पाहिलं असतं तुम्ही, हे एस टी स्टँड होत नाही म्हणून कितीतरी वेळा आपल्याकडेच न्यूज बनवत होत्या. आणि तो एस टी स्टँड ज्यावेळेस बनवायला घेतला आपण मंजूर करून, त्यावेळेस ते एस टी स्टँड खाजगी जागांमध्ये ग्रामपंचायत किंवा सरपंच कॉन्क्रिटीकरणाचं अतिक्रमण हा कुठला दृष्टिकोन आहे विरोधकांचा मला समजला नाही. का विकास करायचं नाही करायचं आणि कशा पद्धतीने करायचं हे अद्यापपर्यंत समजलं नाही. आणि जनता माझी इथली खूप खूप सज्ञान आहे, त्यांना विरोधक कशा पद्धतीने कशा पद्धतीने अडवणूक करतात ते माहिती आहे. आणि ते झाल्यानंतर ते निकृष्ट दर्जाचं आहे एवढ्यापर्यंत. तर जिल्हा परिषदेचे जे इंजिनियर आहेत, अभियंता, त्यांनी येऊन त्याची त्याची कोर टेस्ट केले, त्याचे रिपोर्ट्सही खूप चांगले आले. त्यांच्याकडे जे रिपोर्ट्स आहेत हवं तर तुम्हाला भेटून जातील. जे जे माझ्यावर आरोप झाले त्या त्या आरोपांबद्दल एक एक आपण मुद्देसूद घेऊया. पहिला की डिस्को रिसॉर्टमध्ये वसुलीचा विषय, बरोबर, काहीतरी असाच विषय आहे. तर दोन हजार एकवीसला जवळजवळ बेचाळीस ते पंचेचाळीस लाख रुपये त्या डिस्को रिसॉर्टची वसुली थकबाकी होती. आणि मी जिथून सरपंच बसलो तेव्हा योग्य पद्धतीने आपण त्यांच्या चोखपणे त्याचे बजावणी करून त्यांच्याकडून आपण ती वसुली करून घेतलेली आहे. जवळजवळ वीस ते एकवीस लाख रुपये आपण त्यांच्याकडून वसूल केलेले आहेत. ते आपली ग्रामपंचायत खुली किताब समोर आहे. दुसरी गोष्ट की दोन हजार नऊ पासून तर दोन हजार एकवीस पर्यंत वसुली का झाली नाही याचं कारण मला अद्याप माहीत नाही. आणि जे उर्वरित रक्कम आहे जी जी काय आता त्यांच्याकडे बॅलन्स रक्कम आहे जी पहिले पूर्वीपासूनची, ती शंभर टक्के आपण वसूल करणार आहे. दोन वेळा त्यांना रिट अर्जाचं आपण प्रोसेस केलेली आहे, जप्तीपर्यंत एक विषय केलेला आहे. जर त्यांनी वेळोवेळी आपल्याकडे वेळ मागून त्यांच्या दोन दोन चार चार पाच पाच लाख रुपये त्यांनी आपल्याकडे जमा केलेले आहेत. याच्या पुढे असं असेल तर त्यांच्यावरती आपण कठोर कारवाई करून कशा पद्धतीने आपल्याला वसुली करता येईल त्याचा आपण प्रयत्न करू. तिसरी गोष्ट आहे की एक चारशे वीस म्हणजे मला हा शब्द समजला, चारशे वीस म्हणजे काय नक्की विषय. एक बाजूला फॅन्टसी निकेतन म्हणून एक सोसायटी आहे, तिथे अशी चारच लोक राहतात. आम्ही ज्या दिवशी मी निवडून आलो छप्पन्न लोकांची सोसायटी, चारच लोक राहतात, चार ते सहा लोक. आणि त्या लोकांना तिथशी बिल्डर सोडून पळून गेला होता. आणि मग त्या लोकांना पाणी पिण्याची अडचण होती, पिण्याचं पाणी कसं ऍडजस्ट होतील, लाईट बिल कसं ऍडजस्ट करेल, मेंटेनन्स कसं ऍडजस्ट करेल, या हिशोबाने ते माझ्याकडं, मी दहा फेब्रुवारीला सरपंच झालो, ते माझ्याकडे खूप राहून आले.
तर त्या लोकांची समज घातली मी की तुम्हाला या सर्व गोष्टी ज्या कायदेशीररित्या आहेत त्या पूर्तता करणं आहे. तुम्ही तुमच्याकडे अधिकार नाही तर बिल्डरकडून व्यवसाय करून तुम्ही तुम्ही केस करा, काय करा, पण ते पूर्तता करून घ्या. आणि त्या अनुषंगानेच आपण त्यांना कळवलंय. दुसरी गोष्ट आहे का ते जे चारशे वीस हा शब्द वापरलाय, हा शब्द का वापरला मला माहित नाही, कारण की त्याला कर आकारणी बघा, ती बिल्डिंग अधिकृत अनधिकृत जी काय असेल त्याला कर आकारणी दोन हजार सतरामध्ये झालेली. त्यानंतर जे अनधिकृत बांधकाम बोलतात, जे खालचे दुकान गाले किंवा शॉप बोलतात, त्या शॉपची सुद्धा कर आकारणी दोन हजार अठरामध्ये झाली. मी आल्यानंतर त्या लोकांची जनसेवा करायची, त्या लोकांना पाणी प्यायला नाही. माझ्याकडे बरेच दिवस ते पाण्यासाठी राऊंड मारायचे. आमची सोसायटी फर्म आहे साहेब, आम्ही कसं त्या लोकांकडून आम्ही पैसे वसूल करू, आम्ही कशा पद्धतीने चालू, आमच्यावर विनंती करा. त्या हिशोबाने तो घडलेला प्रकार भोगवाटाप्रमाणे तर सर्व सर्व खोटी गोष्ट आहे ती गोष्ट. कोणता बिल्डर संपर्कात आहे त्या लोकांच्यासाठी आपण त्या गोष्टी करता आल्या त्यावेळेस त्या केल्या. बाकीचं आपण पोलीस स्टेशनला जे काय स्टेटमेंट द्यायचं ते दिलेलं आहे. दुसरी गोष्ट की राहिला विषय का विकासाच्या बाबतीत, ते विकासाच्या बाबतीत तुम्हाला मी आता सांगितलं काय काय कशा कशा पद्धतीने मी अद्यापपर्यंत केलंय एक सरपंच म्हणून. दुसरी गोष्ट मला एक, एक सार्थ अभिमान आहे या गोष्टीचा की माझ्या इथला एकूण एक नागरिक काय बोटावर विरोधक वगळता त्यांना रस्ते दिले आपण, पाणी दिलं, स्ट्रीट लाईट दिल्या. त्यानंतर आरोग्याच्या दृष्टिकोनाने तशी चांगले हॉस्पिटल नव्हते, तर कुणाला अटॅक आला, काय झालं, कुणाला ब्रेन स्ट्रोक आलं, कोणाला कार्डियाक अरेस्ट झालं, तर इमिजिएटली काय करणार, तर मग त्यांना आपण ॲम्ब्युलन्स सुद्धा प्रोव्हाइड केलेली आहे. दुसरी गोष्ट की कोणाच्याही घरी प्रसंग आला तर तो माझ्या कुटुंबातला प्रसंग आहे असं समजून सगळ्याकडे जाणारा सरपंच म्हणून मला एक त्या गोष्टीचा खूप अभिमान आहे, खूप आनंदाने माझं नाव घेतो.
खाल्ले मी आणि सोना समोसा पण खाल्ला.
जरा आणखी काय प्रश्न जे काय विरोधकांनी उठवलेत तुम्ही विचारू शकता तुमच्या मनामध्ये काय काय प्रश्न तुम्ही ती पत्रकार परिषद घेतली त्याबद्दल.
सगळ्यात अगोदर त्यांनी असं म्हटलं होतं की जी ग्रामपंचायत आहे ती ग्रामपंचायत अ, त्याचा ठराव अगोदर घेतला गेला आणि सात महिन्यानंतर ते प- अ, त्याचं काम सुरू झालं, त्याच्या अगोदरच ते हलवलं गेले. तर हे हे सगळं कसं काय झालं?
हे बघा, त्या ग्रामपंचायतमध्ये काय प्रकार घडला ते तुम्हाला सांगायची गरज नाही, ती तुम्हीच न्यूज लावलेली ती पण. त्या ग्रामपंचायतमध्ये जो विरोधक आहे विजय हजारे, त्या लोकांनी ज्या लोकांनी त्याला निवडून दिलं, ज्या गाववाल्यांनी त्याला निवडून दिलं, त्या रस्त्यामध्ये त्या नाल्यामध्ये त्यांनी भराव केला आणि त्या रस्त्यामध्ये ती भिंत बांधली. त्या अनुषंगाने त्या ग्रामस्थांनी माझ्याकडे तक्रारी अर्ज दिला की ही जी भिंत आहे ही भिंत काढून आमचा रस्ता मोकळा करून द्यावा. त्याच अनुषंगाने आपण त्याला नोटीस काढली, त्या नोटिसाचा राग धरून ग्रामपंचायत बाजूला होती म्हणून त्यांनी लगेच त्या कुटुंबाला घेऊन आपल्यावरती जो हल्ला केला तो सगळ्यांच्या बरोबर.
ते झालं, पण ती ती ग्रामपंचायत जी आहे ती कोल्हारेमधनं धामोत्याला आली.
दुसरी गोष्ट, हा
त्यांचं असं म्हणणं होतं की जसे आणि त्यांनी पेपरही सादर केले, तसे ठराव अगोदर घेतला गेला. ठराव घेतल्यानंतर दुसऱ्या अ, महिन्यामध्ये त्याच मला वाटतं जून जुलैमध्येच काहीतरी त्याचा टी एस सुद्धा झालं आणि टी एस झाल्यानंतर वर्क ऑर्डर यायला त्याला जवळपास सात आठ महिने गेले आणि त्याच्या अगोदर ग्रामपंचायत हलवली. हे कसं काय?
नाही नाही गोष्टीमध्ये की ती ग्रामपंचायत दुरुस्तीचं काम पण ज्यावेळेस चालू करतो तर त्याचा लिगली सगळे ठराव जे जे गोष्टी तुम्ही बोलता टी एस वगैरे ते सर्व लिगली करून आपण त्याच्यानंतरच आपण ती ग्रामपंचायत हलवले.
ग्रामपंचायतीचं जे नूतनीकरणाचं काम सुरू आहे त्याला अम, कालावधी किती होता?
आता संबंधित ठेकेदार आहे बघा, याच्यापूर्वी जो ठेकेदार होता त्यांनी काम सुरूच केलं नाही, मग त्याच्यावर आपण कारवाई केली आणि त्याच्याकडून ते काम काढून पुन्हा त्याची निविदा सादर करायला लावली. आपण निविदा सादर केल्यानंतर नवीन ठेकेदार आला, त्या ठेकेदाराने जे काही काम केलं त्यानंतर त्या काय झालं की त्या गडबडीमध्ये त्याला एकतीस दिवसाचा कालावधी होता. आता त्याला मुदतवाढीसाठी त्यांनी प्रस्ताव सादर केला. हे हा जो विषय हा खूप एकदम सेन्सिटिव्ह विषय झाला, त्याच्यामुळे त्यांना आम्ही सक्त ताकीद दिली, तुमचा कायदेशीररित्या जर तुम्ही पूर्ण असाल तर तोपर्यंत तुम्ही त्या गोष्टीला हात लावायचा नाही. त्यांनी मुदतवाढीचा प्रस्ताव जिल्हा परिषदेकडे सादर केला आहे, त्यानंतर ग्राम ग्रामपंचायतकडे सादर केला आहे. परंतु आता त्याला जो विरोध आहे म्हणजे शासनाचा, सर्व स्थानिकांचा, त्याच्यामुळे ते तो कराय करेल नाही करेल ते माहीत नाही, पण त्याची इच्छा करायची दिसत नाही. त्याच्यामुळं याच्यापुढे त्याला आपण त्याला बेदखल करू त्यातून आणि नव्याने ते काम चालू करून देऊ ज्याच्याकडून करायचं ते.
त्यांनी एक आरोप केला होता, तीनशेपेक्षा जास्त अनधिकृत बांधकामे झालेली आहेत आणि अ, अनधिकृत बांधकामांना तु- अ, तुम्ही ग्रामपंचायत सपोर्टिव्ह देते, ना हरकत देण्याची तुम्हाला परवानगी नसताना तुम्ही ना हरकत दाखले दिले जात आहेत आणि प्राधिकरण आणि जिल्हा परिषदेने यात लक्ष द्यायला पाहिजे, असं त्यांनी आरोप केलेला आहे.
खूप चांगली गोष्ट आहे, तुम्ही हा प्रश्न विचारला, शंभर टक्के खरी गोष्ट आहे. इथं तीनशे काय जास्तपेक्षा अनधिकृत बांधकामं झालेली आहेत, पण ती माझ्या कारकिर्दीत नाही झाली. तुम्हाला हे पण सांगतोय, ही जी बांधकामं झालेली आहेत ती दोन हजार एकवीसच्या पूर्वी झालेली आहेत. दोन हजार एकवीसच्या पूर्वी इथे काही रिझर्वेशन असतील, बाकी ज्या ज्या ठिकाणी म्हणजे हे बघा नेरळ ही जी माझी ग्रामपंचायत आहे तीन प्राधिकरण आहेत तशी, एक पहिल्यांदा की नेरळ विकास प्राधिकरण, त्यानंतर M M R D A म्हणजे कलेक्टर अंडर आलं ते जिल्हाधिकाऱ्यांकडे आलं, तिसरं की गावठाण. आता गावठाणमध्ये जे काय माझ्याकडे अधिकार आहेत ते गावठाणमध्ये अधिकार आहेत. दुसरी गोष्ट आहे का जेवढी पण बांधकामं झालेली आहेत जवळजवळ नाईन्टी पर्सेंट बांधकामं मी तुम्हाला बोलतोय, तुमची आपली ग्रामपंचायत खुली की तुम्ही जाऊन चेक करा की नाईन्टी पर्सेंट बांधकामं ही मी सत्तेत बसण्याच्या पूर्वी झालेली आहे. आणि कसं झालंय की आता गावात पण एखादं घर होतंय तर त्या घराला मी डायरेक्ट कर आकारणी करू शकत नाही ना, कारण की इथेशी जे नवीन यू पी डी सी आहे त्याप्रमाणे सगळ्यांनी हे घेतलं पाहिजे. त्याप्रमाणे जे अठरा जुलै दोन हजार सोळाचं जे परिपत्रक आहे त्या अन्वये आपण त्यांना कर आकारणी केलेली आहे. कसं आहे की गावातला एखादा स्थानिक व्यक्ती आहे, आता त्याचं सुद्धा विजय हजारेचं सुद्धा बांधकाम परवानगीसाठी ज्यावेळेस आलं त्याचं पण सेम केलेलं आपण अठरा जुलै दोन हजार सोळा अन्वये त्याची आपण कर आकारणी केलेली आहे. याच्यामध्ये मला नाही वाटत मी काय चुकीचं केलं. दुसरी गोष्ट आहे की या जो परिसर आहे हा जो परिसर आहे हा पूर्ण नेरळ विकास प्राधिकरणामध्ये आहे. तर नेरळ विकास प्राधिकरणा वेळोवेळी ज्या ज्या ठिकाणी अतिक्रमण होत असेल किंवा अनधिकृत बांधकामात होत असेल तर आपण नेरळ विकास प्राधिकरणाला वेळोवेळी कळवले आणि त्यांनी त्यांच्याकडे संबंधितांवर कारवाई काय केले त्याची पाहणी तुम्ही स्वतः बघू शकता त्या गोष्टीमध्ये काय केलं त्यांनी.
अनधिकृत शाळा आहे असं त्यांनी नमूद केलेलं आहे. काय सांगाल त्या संदर्भात?
तोंडात ते बघा जीभ दिले ती कशी चालवता येईल, त्याच्याकडे काय पुरावा आहे का? कोणती शाळा अनधिकृत, अधिकृत, शाळेला कोणते परवानगी लागते, काय गोष्टी आहेत आणि शाळा म्हणजे नक्की काय? प्री स्कूल वेगळं असतं, प्रायमरी स्कूल वेगळं असतं, सेकंडरी स्कूल असतं, त्यानंतर हायर सेकंडरी स्कूल असतं, त्यानंतर तुमचं कॉलेज आलं, तर याच्यामध्ये प्री स्कूलला काय काय परवानग्या लागतात त्या परवानग्या शंभर टक्के त्या लोकांकडे आहेत आणि मी त्याची खात्री केलेली. हवं तर त्यांनी माहितीचा अधिकार टाका, त्यांनी व्हिडिओ ना कळवावा त्या गोष्टी. ती गोष्ट आहे ना, जी गोष्टी मी खात्री केली, ज्या गोष्टी प्रायमरी स्टेजला ज्या ज्या गोष्टी पाहिजेत, म्हणजे प्री प्रायमरी स्कूलला ज्या परवानग्या पाहिजेत त्या परवानग्या सर्व परवानग्या देतात.
मुळात आता आपण जिथे बसलो ती ती इमारत सुद्धा अनधिकृत आहे असं त्यांनी एकंदर सांगितलं आहे. आणि त्या दुसरी गोष्ट अशी की ही जी इमारत उभी राहिली आहे ती रिझर्वेशनच्या जागेवरती उभी राहिली आणि त्याच्यासाठी तुम्ही दोघांनी अर्ज केले होते, अमर मिसाळ आणि महेश विरले.
हे बघा, ही शंभर टक्के ऐकून घ्या, ही जी इमारत आहे या इमारतीबद्दल आपण बोलतोय तर महेश विरले आणि अमर मिसाळ यांनी ज्यावेळेस ही प्रॉपर्टी घ्यायचा विचार केला, कोण? राजेंद्र तुकाराम विरले, दत्तात्रय तुकाराम विरले यांची जी प्रॉपर्टी ती घेण्याचा आम्ही विचार केला होता की ही प्रॉपर्टी घेऊ, परंतु की ज्यावेळेस ती प्रॉपर्टी आम्ही म्हणजे त्यांच्याकडे मागणी केली की आम्हाला परवानगी घ्यायची कोणाकडून, जिल्हा परिषदेकडून, नेर विकास प्राधिकरणाकडून, तर आम्हाला ते कागदपत्र बघितले, त्याच्यानंतर की समजलं का ह्या रोडची कॅटेगरी खूप काय मोठी आहे, आपल्याला तांत्रिक अडचणी येऊ शकतात, त्याच्यामुळे आपण ही गोष्ट आहे तशी त्यांच्याकडे ठेवून द्यायची, त्याच्यामुळे आपण ते तिथं स्टॉप केलं.
विरले साहेब, थोडक्यात म्हणजे हजारेंनी जे तुमच्यावर आरोप केले, पहिला मुद्दा तुम्ही म्हणाले की जे डिस्कवरी रिसॉर्ट आहे किंवा त्यांच्याकडे म्हणजे जवळजवळ पंचेचाळीस लाखाची थकबाकी आहे, त्याच्या संदर्भात तुम्ही आवाज पण उठवला, बरोबर?
पूर्वीपासूनची थकबाकी आहे. बरोबर, हां,
आणि ते करताना तुम्ही म्हणाले की जवळजवळ त्यांच्याकडनं वीस एक लाख रुपये वसूल केले, बरोबर?
बरोबर,
त्यांचा मुद्दा जो बरोबर आहे. आज त्या हॉटेल मालकाकडे म्हणजे नाही पाहिजे, आम्ही पण बघतो तिथे त्यांची ती कॅपॅसिटी आहे, म्हणजे ते करोडो रुपयाच्या आसपास म्हणजे हे आहे. मग अशा मालकांना तुम्ही का पाठीशी घालताय, ती का नाही वसुली करत?
शंभर टक्के ऐकून घ्या, तुम्ही जी गोष्ट बोलतायत ना त्यांच्यावरती आपण दोन वेळा रिट अर्ज केला आणि पुरावा तुम्हाला देतो मी,
काय मेन म्हणजे पुरावा म्हणजे आज तुम्ही बोगम बोलताय ते आम्हाला तर काल अख्खं म्हणजे रूमभर त्यांनी पुरावा घेतले.
मी बघत नाही, तुम्हाला मी पुरावा देतो, जे जे पुरावे पाहिजेत ऐकून घ्या, हां, जे जे पुरावे पाहिजेत ना मी तुम्हाला रिट अर्ज देतो.
तुम्ही आज ऍक्च्युली तुम्ही काहीतरी पुरावा घेऊन यायला पाहिजे होतं थोडक्यात, तुम्ही काहीच घेऊन आलेले नाही ते.
तुम्हाला पत्रकार परिषद आपण काय लांबचे आहेत का?
नाही नाही असं नाही, पण आज पत्रकार परिषद तुम्हाला माहिती आहे, तुम्हाला आरोपाचे खंडन करायचे होते, तर या अर्थी तुम्ही मुद्दा ते सगळे लिगली कागदपत्र घेऊन बसायला हवे होते.
हां, बरोबर.
तुम्ही एक एक कागद घेऊन बसलेले नाही.
हे बघा, पत्रकार परिषदेमध्ये जे जे पाहिजे तुम्हाला ते ते व्हिडिओ देतो. आपली ग्रामपंचायत खुली किताब आहे, त्याच्यामध्ये काय विषय नाही.
पण ती ग्रामपंचायत तुम्ही कधी पण जा आणि उघडून या असं नाही होणार ना.
दुसरी गोष्ट कसं काय नाही होणार की ज्या कामात कामकाजाच्या वेळेत उघडायचे त्या वेळेत उघडून तुम्हाला ते दाखवून देऊ आपण.
पण ते आजच तुम्हाला पत्रकार परिषद घ्यायचं होतं तर ते करताना तुम्ही ते पुरावे दाखवायला पाहिजे होते ना.
हे बघा की
पत्रकार तुमच्या प्रत्येक वेळेस त्या ह्याच्यासाठी तुमच्या कार्यालयात नाही ना, नाही तुम्ही पत्रकार परिषदेमध्ये तुम्ही घेऊन यायला पाहिजे होतं.
नाही, आपण देऊ तुम्हाला सर्वांना व्हॉट्सअपने पीडीएफ सगळ्या गोष्टी. जे हे बघा कसं आहे की त्यांनी काय घेतलं ना काय नाही ती माहीत नाही, पण तुम्हाला जे पाहिजे ते मी माझ्याकडून पुरवण्याचा मी तुम्हाला शंभर टक्के पुरवतो.
आता तुम्ही आज नाही घेतले तर तुम्ही ती गोष्ट धरून बसाल तर मी ग्रामपंचायत दप्तर इथं घेऊन बसणार नाही का त्यांनी नक्की कोणत्या मुद्द्यावरती घेतणार आहे. तर मला ज्या गोष्टी मी तुम्हाला उत्तर देतो ना, तुम्हाला ते ग्रामपंचायत दप्तरातून ते उत्तर पण देतो आणि पीडीएफ फाईल पण देतो, तुम्हाला कॉपी पण देतो. आणखी विषय बोला तुम्ही.
अजून एक मुद्दा तुम्ही त्याने घेतला की तुम्ही विकासाच्या बाबतीत म्हणताय, तुम्ही चला तुम त्या काळात विकास झाली, पण त्यांचा मेन आरोप असा होता की जे अठ्ठ्याऐंशी ते तुमच्या इमारती तुमच्या काळात नाही झालेली, की महेश विर्लेंनी जी कामं केली विकास कामं, तर त्याच विकास कामामध्ये अनधिकृत काही बांधकामं झाली ती तुमच्या काळातच जास्त झालेली आहे.
हम्म. हम्म. हा साफ खोटा आरोप आहे, हा साफ खोटा आरोप आहे.
उदाहरणार्थ रस्त्याचं हे झाले.
तुम्हाला एक सांगतो बघा, हा साफ खोटा आरोप आहे. तुम्ही पूर्ण ह्या रस्त्याची तुम्हाला माहिती असेलच, या रस्त्यामध्ये स्वतः त्यांनी उपोषण केलेलं नाही, उपोषण केलं असं नाही. जी जी अनधिकृत यादी आहे.